तर तिकडे उत्तर प्रदेशमध्ये भारतीय हवाई दलाचा शानदार एअर शो पाहायला मिळाला. गंगा एक्सप्रेसवेच्या एअर स्ट्रीपवर आठ फायटर विमानांचं लँडिंग झालं. राफेल, मिराज, जॅग्वार आणि सुखोई या विमानं यामध्ये सहभागी झाले होते. भारताच्या एअर शोमुळे पाकिस्तानला धडकी बसली. तर उत्तर प्रदेशमध्ये भारतीय हवाई दलाचा शानदार एअर शो पाहायला मिळाला. गंगा एक्सप्रेसवेच्या एअर स्ट्रीपवर आठ फायटर विमानांचं लँडिंग झालं. यामध्ये राफेल, मिराज, जॅग्वार आणि सुखोई ही विमानं सहभागी झाली होती. भारताच्या या एअर शोमुळे पाकिस्तानला मात्र धडकी बसली. राफेलचं सुद्धा लँडिंग यावेळी पाहायला मिळालं. मिराज विमानाचं लँडिंग आणि हेलिकॉप्टरच्या कसरती पाहायला मिळाल्या. उत्तर प्रदेशमध्ये भारतीय हवाई दलाचा हा शानदार एअर शो पाहायला मिळाला. गंगा एक्सप्रेसवेच्या एअर स्ट्रीपवर आठ फायटर विमानांचं लँडिंग झालं. पहलगामच्या हल्ल्यानंतर एअर शो मधून भारतानं आपलं हवाई सामर्थ्य दाखवल्याचं पाहायला मिळालं.